अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज कार्तिकी एकादशी आहे. बघा कार्तिकी एकादशीचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, मनात असणाऱ्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी, आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करण्यासाठी कार्तिकी एकादशीचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. कारण या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रा अवस्थेतून जागृत अवस्थेत येतात. खरं तर आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रा अवस्थेत जातात आणि त्यानंतर जो चातुर्मास सुरू होतो त्या चातुर्मासाच्या समाप्तीनंतर या कार्तिकी एकादशीच्या दिवशी ते शयन अवस्थेतून जागृत होतात. त्यामुळे बघा या कार्तिकी एकादशीला एकादशीला देव उठणी एकादशी असेही म्हणतात. हा दिवस घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि घरात असणाऱ्या नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, मनात ज्या काही इच्छा असतील त्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी, आपल्या घरामध्ये काही बाधा असेल, काही शत्रूची बाधा असेल किंवा कुणाची सतत नजर लागत असेल, आपल्या घरात वाईट शक्तींचा वास खूप जास्त असेल, तर हे सगळं काही नष्ट करण्यासाठी हा कार्तिकी एकादशीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच एकादशीला करावायचा एक सर्वात महत्त्वाचा अत्यंत प्रभावी असणारा एक उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी एक पाचच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. या काही वस्तू मी तुम्हाला सांगतीये त्या वस्तू तुम्हाला एकत्रित करायच्या आहेत आणि त्या वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये करायचा आहे. जर या वस्तूंचा धूर तुम्ही या कार्तिकी एकादशीला तुमच्या घरात केला तर तुमच्या घरात असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल, घरामध्ये असणारी जी काही नकारात्मक शक्ती आहे तिचा नाश होईल, घरात असणारी इडापिडा, संकट, क्लेश, कलह हे सगळं काही नष्ट होईल. तुम्हाला सतत कुणाची नजर लागत असेल, तुमच्या कामात जर सतत अडथळा येत असेल, सतत कुणीतरी काहीतरी बाधा लावत असेल, कुणीतरी तुमच्या घरामध्ये करणी बाधा किंवा जादूटोणा करत असेल तर ते सगळंच्या सगळं संपून जाईल. सगळ्यात मोठी बाधा असते ती म्हणजे शत्रूची बाधा. बऱ्याच वेळा आपला गुप्त शत्रू असतो, कधी माहितीतील शत्रू असतो, पण त्याचा खूप त्रास असतो. तर हा जो कुठला शत्रू आहे त्या शत्रूचा अगदी कायमचा नाश होईल. बघा आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा बरोबर संध्याकाळी म्हणजे जेव्हा सायंकाळ होत येते त्याच वेळात करायचा आहे. सगळ्यात पहिले या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक भांड. तुम्ही मातीची पंटी घेऊ शकता, पितळेचं भांड घेऊ शकता किंवा ज्यात नेहमी तुम्ही कापूर जाळता अगदी ते भांडं घेतलं तरीही चालेल. सगळ्यात पहिले जे भांडं तुम्ही घेतलेलं आहे ते स्वच्छ धुवायचं आहे, स्वच्छ पुसायचं आहे. ठीक आहे. आता त्या भांड्यामध्ये तुम्हाला हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. हळदीत थोडंसं पाणी घालायचं आहे, हळद व्यवस्थित मिक्स करायची आहे, हळदीचं छान स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. आता स्वस्तिक काढून झाल्यावरती त्या स्वस्तिकाच्या वरती तुम्हाला एक चिमूटभर पांढरे तांदूळ जे आपले आहेत अखंड तांदूळ, हे पांढरे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. ठीक आहे. यानंतर तुम्हाला त्याच्यावरती दोन फुलवाल्या लवंगा ठेवायच्या आहेत, दोन हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत, सात काळ्या मिऱ्या ठेवायच्या आहेत. यावरती तुम्हाला अर्धा चमचा तूप, गाईचं म्हशीचं कुठलंही घरात जे तूप असेल ते अर्धा चमचा तूप घालायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला याच्यावरती थोडी पिवळी मोहरी घालायची आहे. पिवळी मोहरी घालून झाली की एक चार ते पाच भीमसेनी कापराचे तुकडे ठेवायचे आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल, बघा भीमसेनी कापूर हा अत्यंत शीघ्र लाभ लाभदायी असतो, कारण तो नॅचरल असतो आणि बऱ्याच वेळा गोल कापूर जो आहे ना तो केमिकलयुक्त असतो, त्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला पटकन लाभ होत नाही किंवा त्यातून आपल्या घरातली किंवा आपल्या आयुष्यातील नकारात्मकता जात नाही. पण जर तुमच्याकडे नसेलच भीमसेनी कापूर तर तुम्ही गोल कापूर वापरला तरीही चालेल. कापूर पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. ठीक आहे. आता हा जो उपाय आहे तो तुम्ही घराच्या उंबरठ्यासमोर करू शकता, देवघराच्या समोर करू शकता किंवा मग घराच्या उत्तर दिशेला करू शकता. हे सगळं जसं पेटेल, प्रज्वलित होईल, तसं त्यातून एक अग्नी बाहेर पडेल, त्यातून धूर बाहेर पडेल. जी अग्नी बाहेर पडेल त्या अग्नीमध्ये तुम्हाला चिमटी चिम आपल्या हाताच्या या तीन चिमटीमध्ये मावतील असे चिमटी चिमटीनी तुम्हाला थोडे थोडे पांढरे तीळ सोडायचे आहेत, सफेद रंगाचे तीळ, सफेद किंवा अगदी तुम्ही काळे तीळ घेतले तरीही चालतील. जे कुठले तुमच्याकडे तीळ असतील ते तुम्हाला चिमटीने थोडे थोडे त्याच्यामध्ये सोडायचे आहेत. सोडत असताना इडापिडा, संकट, क्लेश, कलह, बाधा यांचा नाश होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता हे सगळं जळून गेलं, याची पूर्ण राख झाली, ही राख थोडीशी थंड झाली की त्याच्यानंतर ती घराच्या बाहेर घेऊन जायची आणि घराच्या बाहेर एखादं झाड असेल किंवा पडकी जागा असेल तर तिथे हे सगळं फेकून टाकून द्यायचं. घरात येण्यापूर्वी स्वच्छ पायावर पाणी घ्यायचं. बघा या उपायाने चोवीस तासांच्या आत तुमच्या घराची बांध खुली होईल, घरात सकारात्मकता येईल, घरात असणाऱ्या नकारात्मकतेचा नाश होईल. बऱ्याच वेळा आपल्या घरात लक्ष्मी वास करत नाही, पैसा येत नाही, पैसा टिकत नाही. अशा वेळेस तुम्हाला आता मी दुसरा उपाय सांगत आहे. हा दुसरा उपाय करायचा आहे. काय करायचं, <clears throat> आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर आतून बाहेरून कुठल्याही बाजूने, कारण तिथूनच घरात लक्ष्मी येते, तिथूनच घरात अवलक्ष्मी येते. म्हणून घराच्या उंबरठ्यावरती तुम्हाला एक मातीचं भांडं किंवा मातीची पंती, दिवाळीत सगळ्यांनी पंते आणलेले आहेत, सगळ्यांकडेच पंते असतील, एक छोटी पंती तिथे ठेवायची आहे. त्या पंतीमध्ये सुरुवातीलाच एक चार ते पाच कापराचे तुकडे घालायचे आहेत. कापरावरती बघा जे कापूर घातलेलं आहे त्या कापराच्या वरती तुम्हाला सात लवंगा घालायच्या आहेत. पाच सहा कापराचे तुकडे, पाच सहा लवंगा घालायच्या. हे पेटवायचं, प्रज्वलित करायचं. हे पेटेल, प्रज्वलित प्रज्वलित होईल, जशी त्यातून अग्नी बाहेर पडेल, उंबरठ्याच्या समोर जशी यातून अग्नी बाहेर पडेल तशी त्याच्यामध्ये सात तमालपत्र सोडायचे आहेत. सातही तमालपत्र सोडत असताना ती सातही तमालपत्र हळदीत पिवळी करायची आहेत. हळदीत हळद घ्यायची, एक किंचित पाणी घाला, कुठून एक पाणी घाला आणि त्या तमालपत्राला ते लावा. सातही तमालपत्र थोडी पिवळी करा आणि ही पिवळी तमालपत्र माता लक्ष्मीचं स्मरण करत किंवा भगवान श्री हरी विष्णूंचा विष्णू गायत्री मंत्र याचा पाठ करत एक एक तमालपत्र त्या अग्नीमध्ये सोडा. सातही तमालपत्र पूर्ण जळून झाले, याची जी राख तयार होईल, तमालपत्रांची लवंगाची जी काही राख तयार होईल, जी काही थोडीशी शिल्लकसुद्धा असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र घाला, थोडंसं गंगाजल घाला किंवा शुद्ध पाणी घाला. शुद्ध पाणी सॉरी तुमच्याकडे गोमूत्र किंवा गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध पाणी घातलं तरीही चालेल. हे व्यवस्थित थोडंसं मिक्स करा आणि घराच्या उंबरठ्यावरतीच हे तीर्थ शिंपडून द्या. बघा, या चोवीस तासांच्या आत अडलेले धनाचे मार्ग खुले होतील, लक्ष्मी प्रसन्न होईल, भगवान श्री हरी विष्णूंची कृपा तुमच्या घरामध्ये राहील, ज्यामुळे घरात कायम सकारात्मकता राहून घराची आणि घरातील प्रत्येक सदस्याची भरभराट होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय तुम्हाला सांगितलेला आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.